नमस्कार मंडळी, आज आपण करतोय पावभाजी. माझ्या पावभाजीचा रंग अतिशय मस्त आलेला आहे. यासाठी आपण कुठलाही आर्टिफिशियल रंग वापरलेला नाही आहे. भाजी एकसंध झाली म्हणजे भाजी कुठे पाणी कुठे असं अगदी परफेक्ट अशी पावभाजी झाली. अरोमा मस्त आला आहे, चवीला अतिशय छान झालेली आहे. तर अशी ही पावभाजी करण्यासाठी प्रमाण काय घ्यायचं, पावभाजी कशी करायची आणि तिची टेस्ट अगदी मस्त येण्यासाठी काय काय करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. यासाठी मी पाऊण वाटी घेतलेले आहे फ्लॉवरचे तुरे, दोन वाटी घेतलेले आहे मी बटाटे, बटाटे सोलून घेतलेले आहे, त्यानंतर त्याच्या मोठ्या फोडी केल्या आहे. जेवढे बटाटे असतील ना तेवढेच टोमॅटो घ्यायचे. पावभाजीमध्ये बटाटे, टोमॅटो आणि कांदे याचं प्रमाण जर परफेक्ट असेल तर भाजी अगदी परफेक्ट होते. म्हणून जेवढे बटाटे तेवढेच टोमॅटो घ्यायचे. म्हणजे तीन मध्यम आकाराचे बटाटे असेल तर तीन मध्यम आकाराचे टोमॅटो घ्यायचे. पाव वाटी गाजर घेतले आहे, अर्धी वाटी वाटाण्याचे दाणे घेतले, पाव वाटी घेतले आपण इथे बीट घेतलेले आहे. इथे गाजर अवेलेबल असेल, सीझन असेल तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल. बीटावर थोडीशी हळद घातलेली आहे आणि अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. बीट फक्त रंगासाठी घेतलं आहे. आता कुकरला चांगल्या मस्त तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकर गार झाला की उघडून घेऊया आपण कुकर. तर बघा, फार पाणी घातलं ना तर भाजी मॅश करताना व्यवस्थित होत नाही, त्यामुळे पाणी कुकरला लावताना फार पाणी घालायचं नाही. म्हणजे तीन शिट्ट्या होतील, जळणार नाही एवढं. मी तर अर्धा ग्लास पाणी घातलं होतं. त्यानंतर भाजी छानपैकी मॅश करून घ्यायची. बघा अशा तऱ्हेने सगळी एकजीव झाली पाहिजे भाजी. आता इथे आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा घालायचा आहे. आता पावभाजीला कांदा भरपूर घालायचा आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. याने काय होते, तुमची जी भाजी आहे ना तिचं टेक्स्चर छान येतं. कारण आता भाजी आपल्या छानपैकी सगळ्या एकजीव झालेल्या आहे, परंतु भाजीला एक छानपैकी टेक्स्चर येण्यासाठी कांदा जो असतो ना तो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. तर कांदा छान नरम झाला की त्यामध्ये एक पंधरा ते वीस लसूण पाकळ्या अगदी बारीक ठेचून घातलेल्या आहे मी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पेस्टसुद्धा घालू शकता. कांदा आणि टोमॅटो छान, लसूण आणि टोमॅटो छान परतलं गेलं की एक मोठा चमचा घालायचा आपल्याला पावभाजी मसाला. पावभाजी मसाला घातल्याशिवाय पावभाजीला चव येत नाही, त्यामुळे एक मोठा चमचा पावभाजी मसाला, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना जिरा पावडर घातलेली आहे. हे छान परतलं गेलं की आपण त्यामध्ये घालायची आहे, यामध्ये पाऊण वाटी घातलेली मी शिमला मिरची. शिमला मिरची पण सुद्धा अगदी बारीक चिरून घातलेली आहे. शिमला मिरचीने पावभाजीची चव छान येते आणि बारीक चिरून घातल्यामुळे टेक्स्चरही छान येते. ते आधी कधीच घालायची नाही पाव शिमला मिरची. नेहमी तुम्ही आपण जेव्हा कांदा परततो ना त्यामध्येच घालायची, म्हणजे तिचं एक टेक्स्चरही छान येते आणि चवही छान येते. याचबरोबर आता आपण इथे बटर घालून घेतलं आहे. तुम्ही आधीही बटर घालू शकता तेलाबरोबर, पण आता इथे घालूया, नंतर वाढताना पण बटरचा वापर होईल, त्यामुळे आपण इथे बटर घालूया. पावभाजी शिजल्यावर पण थोडंसं बटर घालूया. तर आता हे कांदा आणि आपल्या शिमला मिर्च याचा मसाला छान झाला आहे, म्हणजे त्याला छान तेल सुटलं पाहिजे. त्याला छान तेल सुटलं की आपल्या पावभाजीची रंगत छान येते, म्हणजे चवही छान येते. तर आता बघा छान मस्तपैकी त्याला भरपूर असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपण जेवढं तेल घातलं तेवढं छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला आपण मॅश केली भाजी. आता ही भाजीला रंग बघा किती छान आला. बीटसुद्धा जास्त घालायचं नाही, बीट अगदी आपल्या रंगापुरतं घालायचं. खूप जास्त बीट घातलं ना तर भाजीला एक गोडसर अशी चव येते, त्यामुळे फक्त अगदी पाव बीट घातलेलं आहे मी सोलून आणि त्यावर हळद घालायची, त्यामुळे छान लालसर असा रंग येतो. आर्टिफिशियल रंग घालायची गरज राहत नाही. आणि तुम्हाला अगदीच लाल भडक रंग हवा असेल तर तुम्ही बाहेर जो लाल विकत रंग मिळतो तो सुद्धा घालू शकतात. इथे घातलेलं आहे मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे कारण भाजी शिजल्यावर घट्ट होणार आहे. तर आणि भाजी चांगली अजून खतखत शिजू द्यायची, कारण भाजी छान शिजली तरच तिचे सगळे फ्लेवर जे ना ते छान एकत्र होतात. त्यामुळे भाजी शिजणंसुद्धा महत्त्वाचं आहे. भाजी अगदी खतखत शिजू द्यायची, म्हणजे एक उकळी आली की कमी गॅस करायचा आणि मस्त तिला शिजू द्यायची आहे. भाजी माझी शिजली आहे. त्यानंतर आपण भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा एक चमचाभर बटर घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला चव छान येतो, बटरचा फ्लेवर छान येतो. आता एका पॅनमध्ये मी बटर घातलं आहे, बटरवर थोडासा पावभाजी मसाला घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे, कांदा घातला आहे म्हणजे बटर जळू नये म्हणून थोडीशी पावभाजी पण घालून घ्यायची त्यावरच, आणि पाव परतून घ्यायचे की आपली पावभाजी आणि पाव तयार.